हा सगळा प्रसंग का घडला आणि यात मुलीचा जीव कसा वाचवला गेला ते योगेश चव्हाण या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय.
देवतारी त्याला कोण मारी असं आपण अनेकदा म्हण ही ऐकलेली पाहायला मिळते, परंतु देवाच्या रूपात अग्निशामक दलाचे जवान अनेकदा धावून येतात आणि अशा लोकांना वाचवताना देखील पाहायला मिळतं. आज पुण्यात देखील अशाच प्रकारची घटना घडली. अगदी चार वर्षाची चिमुकली जी आहे ती तिसऱ्या मजल्यावरती खिडकीतून जवळपास पडत असतानाचं दृश्य जे आहे ते video मध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि ते ज्यांनी वाचवलं ते अग्निशामक दलाचे जवान योगेश चव्हाण हे आपल्यासोबत आता बोलण्यासाठी आहेत. नेमकं काय घडलं होतं आज सकाळी? ती मुलगी तिसऱ्या मजल्यावरून पडत असतानाचं दृश्य आम्हाला पाहायला मिळतंय, तुम्ही ते वाचवलं, नेमकं काय घडलं होतं हे सगळं?
अ, सकाळी उठल्यानंतर मी पेपर वाचत होतो आणि माझ्या कानावरती आवाज आला की बच्ची गिर रही है, बच्ची गिर रही है. तर हे माझ्या ब- बाजूच्या फ्लॅटवाले जे राजस्थानी नागरिक आहेत, तर उमेश सुतार म्हणून, तर ते ओरडत होते. मग त्यांचा आवाज ऐकल्यानंतर मी गॅलरीत आलो. गॅलरीत आल्यानंतर मी पाहिलं तर अ, की ती मुलगी अ, डोकं फक्त आतल्या साईडला होतं, नाही तर पूर्ण शरीर बाहेरच्या साईडला होतं आणि ती अ, दुर्घटना घडण्याच्या कंडिशनमध्ये आहे असं माझ्या निदर्शनास आलं. मी त्वरित अ, त्या गोष्टीचा अ, विलंब न करता त्या मुलीकडं जाण्यासाठी अ, धाव घेतली. ती तिसऱ्या माळ्यावरती गेल्यानंतर अ, तिच्या घराला कुलूप होतं. घराला कुलूप होतं हे पाहिल्यानंतर ते लॉक तोडण्यासाठी काही ना काहीतरी मी शोधण्यासाठी खाली जात असताना एक लेडीज मला दिसली. त्या लेडीजला मी विचारलं की अ, या घराचा मालक कोण आहे? तर ती लेडीज स्वतः मला म्हणली की या घराचे मालक मीच आहे, अ, माझीच मुलगी आहे ती. मग त्याच्यानंतर मी त्यांच्यापासून चावी घेऊन अ, लॉक उघडून बेडरूममध्ये पोचलो. त्या मुलीच्या डोक्याला किंवा पायाला पकडून अ, मुलीला बाहेर खेचून अ, सुखरूपरित्या काढून तिच्या आईच्या ताब्यात दिलेलं आहे.
या सगळ्या गोष्टींनंतर सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आहे की त्या आईला काय वाटलं असेल जेव्हा आपली मुलगी अशा पद्धतीने खिडकीतून तिसऱ्या मजल्यावरून खाली जवळपास पडण्याच्या मनस्थितीमध्ये असतो आणि असा एक अग्निशामक दलाचा देवदूतच जो आहे तो अशा प्रकारे तिचा जीव वाचवतो. त्यानंतर त्या आईची भावना नेमकी काय असते ते या रूपाने पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.